नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला.
तर बघा काय बातमी आहे. जुनी पेन्शन, निवृत्तीचं वय, आश्वासित प्रगती योजना, सुधारित वेतन, आगाऊ वेतन इत्यादी बावीस मागणीकरिता महासंघाकडून प्रसिद्धीपत्रक. जुनी पेन्शन, सेवानिवृत्तीचं वय साठ वर्ष, आश्वासित प्रगती योजनेचा लाभ, सुधारित वेतन, आगाऊ वेतनवाढ इत्यादी प्रमुख बावीस मागणीकरता दिनांक एकोणतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपासून होणाऱ्या बेमुदत संपामध्ये महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाने सहभाग घेतला असून संघटनेच्या वतीने प्रसिद्धीपत्रक सादर करण्यात आले आहे. प्रमुख मागण्यामध्ये दिनांक एक मार्च दोन हजार चोवीस रोजी अर्थसंकल्पीय अधिवेशनास आश्वासित केल्यानुसार जुन्या पेन्शनबाबत तातडीने शासन अध्यादेश जारी करण्यात यावा. तसेच दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी जाहिरात अधिसूचना केलेल्या पदावरील नियुक्ती त्यांना महाराष्ट्र नागरी सेवा अधिनियम एकोणीसशे ब्याऐंशी अंतर्गत समाविष्ट करण्याबाबतच्या कारवाईचा विभागवार आढावा घेण्याच्या सूचना तातडीने देण्यात याव्या असं नमूद करण्यात आले आहेत. त्याचबरोबर राज्य शासकीय अधिकाऱ्यांना तीन लाभाच्या दहा, वीस व तीस वर्ष सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेतील उच्च वेतन श्रेणी म्हणजे पी बी तीन रुपये पाच हजार चारशेची मर्यादा काढण्यात यावी. तसेच शासन शुद्धीपत्रक दिनांक एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीसमध्ये नमूद निवड सूची तयार करून फक्त पंचवीस टक्के पदांना वरिष्ठ वेतन श्रेणीवर देता त्यामध्ये सुधारणा करून केंद्राप्रमाणे सरसकट सर्व अधिकाऱ्यांना दुसऱ्या व तिसऱ्या पदोन्नतीच्या पदाचे वेतन लाभ द्यावेत. त्याचबरोबर राज्य शासकीय कर्मचारी गट विमा योजना एकोणीसशे ब्याऐंशी अधिकारी कर्मचाऱ्यांच्या गट विमा हप्त्यामध्ये तसेच विमा रकमेमध्ये सातवा वेतन आयोगाची सुसंगत सुधारणा करण्यात यावी. तसेच राज्य शासकीय कार्यरत व सेवानिवृत्त अधिकारी कर्मचाऱ्यांना महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य व योजना अंतर्गत सुधारित कॅशलेस आरोग्य योजना लागू करण्यात यावी. बक्षीस समिती खंड दोनमधील वेतन निश्चिती करताना वेतन संरक्षणाचे सर्वसाधारण धोरण अंमलात आणावे. तसेच वैद्यकीय अधिकाऱ्यांना सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित व्यवसाय रोध भत्ता मिळावा इत्यादी एकूण बावीस मागण्याकरता राज्यव्यापी बेमुदत संप आंदोलनामध्ये महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाकडून सहभाग घेण्यात आला आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची बातमी समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.